नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. मी इथं काय केलेलं आहे, एक बाऊल भरून कच्चे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपण नेहमीचे कांदा पोहेला करतो ना तेच पोहे आहेत. आता हे काय करायचं, मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम रवाळ असे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता त्यामध्येच एक बाऊल भरून रवा घालायचा आहे, तेवढंच नाचणीचं पीठ घालायचं आहे आणि जेवढं नाचणीचं पीठ घातलं होतं की नाही आणि तेवढ्याच प्रमाणात दही घालायचे. आता हे काय झालं, मिक्सरचं भांडं इथं गच्च भरलं. हे सर्व जिन्नस घेण्याचं प्रमाण हे एकसारखं आहे. आता आपण हे ते दोन बॅचमध्ये फिरवून घेणार आहोत. आता इथं दोन बॅचमध्ये मी हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक करून घेतले आहेत किंवा फिरवून घेतलेले आहेत म्हटलं तरी चालेल. आणि हे छान असं त्यामध्ये पाणी घालून आपल्याला जसं आंबोळ्या करायच्यात की नाही त्या आंबोळीला पीठ लागेल ना तसं करून घ्यायचं आहे. त्या अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ मी तयार केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून त्यामध्ये घातलेला जो रवा आहे की नाही तो छान असा फुलला जाईल. आणि आता अर्धा तास झालेला आहे, आपण पाहू शकतो पीठ कसं झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय केलं, एक इनोची पुडी घातलेली आहे. आता इनो ॲक्टिवेट होण्यासाठी मी त्यावर थोडंसं पाणी घालते आहे आणि आता आपण हे छान इनो त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि त्यामध्ये काय करायचं, चवीनुसार मीठ घालायचे आणि ते छान मिक्स करून घ्यायचे. आता आपलं पीठ इथं आंबोळीसाठी अशा कन्सिस्टन्सीमध्ये तयार आहे. आता आपण काय करणार आहोत, इथं गॅसवर मी इथं तवा ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावर कांद्याच्या साह्याने असं तेल लावून घेते आहे. तेल छान पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर आता पहिली आंबोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही नाचणीची आंबोळी आपली पहिली मी इथं पसरवून घेत आहे तव्यावर. आणि ह्या आंबोळीला काय करायचं, झाकून ठेवून भाजून घ्यायची की जेणेकरून ती खालच्या साईडनी छान भाजली जाईल आणि वरच्या बाजूने मस्त अशी वाफवून निघते. आता पहिली आंबोळी आपली इथं तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण इथं दुसरी पण आंबोळी पसरवून घेणार आहोत तव्यावर. आपली इथं दुसरी पण आंबोळी तयार आहे, पसरवून घेतली आहे. ती पण छान अशी भाजून घ्यायची आहे, झाकून ठेवूनच भाजून घ्यायची ती पण. तो मी तुम्हाला इथं पहिली आंबोळी दाखवते, किती छान ह्याला जाळी पडलेली आहे, शिवाय मागच्या बाजूने छान भाजलेली आहे आणि वरूनही छान वाफून निघालेली आहे. आता इथं दुसरी आंबोळी ही आपली तयार आहे. अशा पद्धतीने सर्व आंबोळ्या काय करायच्यात, करून घ्यायच्यात. आणि त्यासोबत मी इथं शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. ह्या शेंगदाण्याच्या चटणीचा पण एक व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तो तुम्ही पाहू शकता. वाटल्यास मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि ही पाहू शकता तुम्ही आपल्या आंबोळ्या किती छान मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. आपण ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. आणि अशा पद्धतीने आयर्न कॅल्शियमने युक्त नाश्ता तुम्ही पण करून पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.